स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजे 21 एप्रिलच्या भागात जीवाला पोलिसांनी पकडलं असतं. त्यावेळी नंदिनी त्याला फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात. पब्लिक प्लेसवर दारू प्यायल्यानं आम्ही तुमच्या नवऱ्याला अटक करत आहोत असं पोलीस नंदिनीला बोलतात. नंदिनी त्यांना अटक नको, मी लगेच तिकडे आले म्हणते. जीवाने आज पण दारू प्यायली असं म्हणून ती घरातनं निघते. तिथे पोलीस नंदिनीला आनंद निवासच्या नंदिनीना तुम्ही असं विचारतात. तेव्हा नंदिनी पोलिसांची माफी मागत जीवाला सोडण्याची विनंती करते. तुझ्या लायकीपेक्षा चांगली बायको तुला भेटलीये आणि तू काय असा वागतोस असं पोलीस जीवाला विचारतात. नंदिनी जीवाला गाडीमध्ये बसवून घरी आणते. तिथे पार्थ हॉलमध्ये झोपला असतो. नंदिनी जीवाला घेऊन येते आणि ते पार्थ बघतो. तो त्यांना मदत सुद्धा करायला जातो. जीवा रोज दारू पिऊन येतो का असं पार्थ विचारतो. त्यावर नंदिनी खोटं बोलते. घरी कोणाला सांगू नका असंही ती पार्थला बोलते. त्यानंतर पार्थ जीवा असं का वागतोय याबद्दल विचार करत असतो. तिकडे नंदिनी, माझ्यापेक्षा तुम्हाला दारू जवळची वाटली का? तुम्ही कधी तुमचं मन माझ्यासमोर मोकळं कराल का असं स्वतःशी बोलते. जीवाच्या मनात नेमकं काय सलतंय याबद्दल सुद्धा ती विचार करते. दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा उठतो तेव्हा त्याला रात्रीचं सगळं आठवतं. मी काव्याबद्दल काही बोललो का याची त्याला भीती वाटते. तिथे नंदिनी येते तेव्हा जीवा तिला सॉरी बोलतो. काल रात्री आपण काय बोललोय याचा अंदाज घ्यायचा सुद्धा तो प्रयत्न करतो, पण नंदिनी तिकडे काहीही बोलत नाही. नंदिनी त्याच्यासमोर काढा धरते. जीवा तिथे आजपासून दारू बंद आणि काढा सुरू असं बोलतो. नाश्ता करताना मानिनी जीवाला रात्री उशिरा आलास का विचारते. नंदिनी विषय बदलते, पण मानिनी तिथे तुम्ही दोघं जण एकत्र होतात का याबद्दल विचारते. नंदिनी त्याला होकार देते. काव्याला हे सगळं ऐकून खूप राग येतो. ती पार्थला मुद्दामून आज मला सोडाल का विचारते. आपण बाईकने जाऊ असं बोलल्याने पार्थ खुश होतो, पण जीवा मात्र डिस्टर्ब होतो. काव्या रूममध्ये जात जीवा असा का वागतोय, हा ताईच्या प्रेमात पडलाय का, इतक्या लवकर हा मला कसा काय विसरू शकतो असा विचार करते. पार्थ तिची वाट पाहत असताना काव्या तिथे येत बाईकवरून जायचं कॅन्सल असं म्हणते. मालिकेच्या उद्याच्या भागात नंदिनी जीवाला तुम्हाला मनापासून वाटेल तेव्हा सॉरी बोला म्हणते. रम्या नंदिनी आणि काव्यासमोर पार्थला thank you म्हणते. आज पार्थने मला ऑफिसला नेलं आणि परतही आणलं असं म्हणते. त्यामुळे नंदिनी चिडून काव्याला ओरडते. पार्थ तुझा नवरा आहे, दुसरा कोणाला तू कसं त्याच्यावर हक्क गाजवू देऊ शकतेस असं ती म्हणते. आता यानंतर काव्या पार्थशी नीट वागणार का ते मालिकेच्या येत्या भागात पाहायला मिळेल. या मालिकेच्या कथानकावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.